बेल्हे कल्याणनगर हायवेवर वाडेकर वस्ती येथे अज्ञात इसमांनी रात्री 3 वाजता रामदास तुकाराम वाडेकर यांच्या गोठ्यात बांधलेल्या 4 शेळ्या रस्सी कापून गाडीत टाकून पोबारा केला. या शेतकऱ्याचे सुमारे 30,000 रुपयाचे नुकसान झाले. खबर मिळताच आळेफाटा पोलीस ताबडतोब दाखल झाले. या बातमीचा आढावा घेतला आहे I1 न्यूजचे प्रतिनिधी गणेश चोरे यांनी.
रात्री 2:30 ते 3च्या दरम्यान पुणे कल्याण नगर हायवेवरती एक प्रसंग घडला आणि एका शेतकरी कुटुंबातल्या 4 शेळ्या चोरीला गेल्यात. ज्यांच्या शेळ्या चोरीला गेल्या आहेत ते आपल्या समेत आहेत. ताई, तुमचं नाव काय?
माझे नाव सुनंदा रामदास वाडेकर. 3च्या सुमारात गाडी आलेली, थांबलेली, पण मी म्हटलं कोणाची तरी गाडी असेल, त्याच्यामुळे मी दर्जा उघडला नाही. शेळीचा आवाज आल्यानंतर मी बाहेर आले तर त्यांनी गाडीत 4 शेळ्या माझ्या टाकलेल्या. माझ्या शेळ्या कमीत कमी 30,000चे माझे नुकसान झालेले आहे.
रात्री किती वाजता घडलं म्हणले?
3 वाजता घडलेलं.
आणि तुम्ही कुठे होता त्यावेळेला?
तेव्हा घरात होते मी. शेळी ओरडल्यानंतर मी बाहेर आले. बाहेर आल्यानंतर ते शेळ्यानं बघितल्या तर ते घेऊन चाललेले होते. मग मी माझ्या नवरा मोटरसायकलवरती पाटापर्यंत गेलेले, पण ते तेवढ्यात निघून गेलेले.
तुम्ही त्यांचा पाठलाग केला परंतु ते निघून गेले होते.
केला पण हा निघून गेलेले होते.
किती रुपयाचं नुकसान झालं असेल साधारण?
30,000, 30,000च.
दुष्काळाची पार्श्वभूमी आहे आणि या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्याचं एवढं मोठं नुकसान होणं याची फार मोठी दुःखाची गोष्ट आहे. ताई, तुम्ही पोलिसांना कळवलंय का?
हा, कळवलेलं. पोलिसांच्या गाड्या आल्या होत्या नंतर लगेच.
कधी आले होते पोलीस?
लगेच आम्ही 3, 3:15 गाड्या आलेल्या.
3:15 गाडी. रात्री 3-3:15 पोलीस येऊन गेले.
हा हा येऊन गेले.
तुमची तक्रार तुम्ही दिली का?
हा, तक्रार दिलेली आहे. ते म्हणले 11 वाजता या. आम्ही 11 वाजता जाणार आहे.
पोलिसांना खबर केलेली आहे आणि त्यांचं जे नुकसान झालेलं आहे त्याची आजच्या ह्या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर तरी दखल घ्यावी हीच या I1 न्यूजच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. कॅमेरा पर्सन फिरोज इनामदारसह गणेश चोरे, I1 news, Belha.